Premachi Wadi, Premachi Wadi.
घरच्यांनी लय शिव्या घातल्या मला. काय करावं कायच कळालं. तुम्ही पार गोडा लावला त्या पैशावरून आणि त्या कामावरून. दाद्या, ए दाद्या, अरे काय बोलतोय मी? अरे बोल की काहीतरी, का असा बसलाय?
काय बोलू?
काय बोलतोय मी? लक्ष आहे ना तुझं?
काय
लय वैताग आलाय मला, तुम्ही लय वैताग दिलाय.
तुला वैताग देतात माझी घरची? काय माझी पूजा करतात काय? अरे तुला तर नुसती बोलतात तुझ्या घरची, मला तर तुडावतात माझ्या घरची डायरेक्ट. सकाळीच तात्याने लय मुस्काडले मला.
खरं का?
खरं काय सांगू का तुला? तुझ्या नालायकपणामुळे झालं हे सगळं.
अरे झालं आता, पुढे काय करायचं ते सांग.
करायला लागेल काहीतरी, असं बसून चालणार आहे वय? नाही तर आमचा तात्या या पैशावरून जीव घेईन माझा एका दिवशी.
काय करायचं ते सांग. तू तू म्हणाल तसं करू, मी काहीच नाही बोलणार.
थांब, मला जरा विचार करू दे.
हा हा, कर विचार, तोपर्यंत हाय मी इथंच. केला का विचार?
हा हा असंच करू.
हा हा असंच करू. आपण काय करू ते तर सांग.
आपण आहे ना पोलीस स्टेशनला जाऊ आणि सध्याची कंप्लीट करू.
पोलीस स्टेशनला?
हा हा चल, त्याच्या आधी आब्याकडे जाऊ.
अरे आज खूपच सिरियस मूडमध्ये दिसताय तुम्ही.
हो ना, दादाने एक विचार केलाय, तसंच करायचं ठरवलंय आम्ही.
काय विचार केला दादाने?
तू ते दादालाच विचार.
काय रे दादा, काय म्हणतोय?
आब्या आता परत डोक्यावरून पाणी गेलेले. सध्याच्या मड्याचे पैसे घातलेत ना, त्याच्यावरून घरी रोज तमाशा होतोय.
हो ना, माझ्या पण.
म्हणून आता ठरवले की आता ठोस पावलं उचलायची.
हो.
तर कसलं ठोस पाऊल उचलणार आहे तुम्ही?
आम्ही आहे ना पोलीस स्टेशनला जाऊन त्या सध्याची कंप्लेंट करणार आहे.
हो.
अच्छा असं आहे होय.
हा पण म्हणलं जायच्या आधी तुला विचारून जावं.
हो.
अरे चालतंय तसं पण करून बघा कंप्लेंट.
हा
अरे पण तरी मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की ह्या असल्या गोष्टी लिहून घ्या तुम्ही.
काही बन्याने नाही ना ऐकलं.
अरे पण काहीतरी पुरावा पाहिजे होता तुमच्याजवळ.
तोच तर नाही ना. अबे एक काम केलं तर त्या मेन साहेबांना आम्ही भेटलो आणि त्यांना जर व्यवस्थित समजून सांगितलं तर जमन का रे?
हो, ते मेन साहेबांना भेटू आणि सगळं खरं खरं सांगू.
तसंही चालते बघा. शेवटी काय की प्रयत्न करणं आपलं काम. तुम्ही बोलून बघा एकदा, होईल काहीतरी.
बरं बरं जातोच आम्ही पोलीस स्टेशनला आज.
हो
चल मग जाऊ पोलीस स्टेशनला.
चालते, तसंच करू.
काय रे, लय निवांत बसलाय.
तेजस आणि हो बघ, बसलोय गप्पा मारत तसंच.
हा ना, बरे बरे.
तू इकडे कुठं?
अरे काय नाही, जरा गावात आलतो ना, यावा जरा फिरून.
पण तू बाहेर असतो ना कुठं कुठं तुझा बिझनेस तिकडं?
तसा बिझनेस आपला चालूच आहे की. हा, कुठं गावाकडे दोन चार कामं होती, यावा पूर्ण करून.
बरं बरं, बाकी सगळं व्यवस्थित ना मग?
बाकी सगळं मजेत आहे बघ.
हां, आम्ही पण निवांत आहे बघ.
तुमचं काय चाललंय? अरे दादा ना अरे तू माग मला कामाचं बोललेला, त्याचं काय झालं रे?
नाही भेटलं अजून काम.
तुमच्या इकडे आहे का कुठं काम?
माझ्याकडे कसलं काम बाबा, एखादं पोरग माझ्या हाताखाली घेतलं का माझं काम होतंय. एवढा मोठा बिझनेस आहे माझा.
असं आहे होय.
हा हा हा. मग तुम्ही तुमच्या कामात अजून झालंच नाही का?
नाही ना.
बर जाऊ दे, नका लय लोड घेऊ. गेलो का नाही बघतो तिकडे काय काम आहे का आपल्याला ओळखीत तशा. हा
ए बाबा, पण आम्ही कुठे पैसे भरणार नाही बरं का.
काय लागा बोलला दाद्या, तो कोण पैसे घेणार आहे बाई? हा अरे तिकडे आपल्या ओळखी आहेत तशा, ओळखी देऊन टाकतो तुम्हाला एखादं काम.
हा चालेल.
अरे पण दाद्या तू पैसेच काय बोलला?
काय नाही,
एक लय मोठी स्टोरी आहे.
बस करा का मला सांगणार नाही बाई, सांग की.
सांग मरू दे,
बरं ये इथं बस, सांगतो. अरे आता काय सांगू,
सांग मग चल.
आता काय सांगू काय झालं तुला. अरे आमच्या दोघांना काम नाही म्हणून आम्ही किती कामासाठी फिरलो. आमच्या घरचे पण लय माग लागले होते, पण कुठं काम मिळालं. विचार दादाला.
होय रे.
हा ना, त्याला विचार कामाचं, त्याला विचार, पण काहीच व्हाय नाही.
मग काय असंच काम शोधत आम्ही वाडीत चाललो होतो. आम्हाला भेटला तो साध्या.
हे तुला सध्या माहिती असेल ना?
अरे आपलं तो साध्या होय, पुण्याला असतो तोच ना.
हा तोच तोच.
हा, ते म्हणला मिळेल एक ठिकाणी काम, हा चांगलं काम आहे आणि तुमचं टेन्शन पण जाईन,
अरे मग चांगलंच आहे की.
पण तिथं साहेबांना पैसे भरावे लागतील.
मग रे
मग काय घातलं तिच्या माड्यावर आम्ही पैसे.
दादांनी मी घरून पैसे काढले, दादाच्या घरून 1 लाख, माझ्या घरून 1 लाख,
अरे तो हराम करतोय, पैसे घेऊन पळून गेला ना.
अवघडच झालं. अरे मग शोधला का नाही त्याला?
सगळ्या वाडीत शोधला आम्ही त्याला, पण तो कुठंच भेटला नाही.
अजून पण शोधतोय त्याला.
दादांनी मी कसे कसे करून 1 लाख रुपये गोळा केले ते आमच्या घरच्यांनी पण कुठून आणले होते ते पैसे घेतले आम्ही आणि दिले त्या साध्याला.
अवघडच झालं की रे.
मग दादा आता पुढं काय करायचं ठरवलं?
आज आम्ही पोलीस स्टेशनला जाणार आहे आणि कंप्लेंट देणार त्या सध्याची.
पोलीस स्टेशनला?
हा
अरे आहे का की दादा, मी पण येतो तुमच्या बरोबर.
आम्ही काय फिरायला चाललोय का? मी पण येतो.
अरे म्हणजे माझा पण जरा पैशाचा एक विषय, एक जणाला दिलं तर उसनं, तो काय द्यायना पैसे, म्हणून म्हणलं माझी बी कंप्लेंट देता येईल.
कसला विषय
आणि त्याचं काय झालं, एक जणाला उसनं पैसे दिले ना, 6 महिन्यात देतो म्हणला परत, आता लग 2 वर्ष झालं अजून पैसे दिले नाही त्यांनी.
असं आहे व्हय.
मी बी येतो की तुमच्याबरोबर.
बरं चल मग.
चालते, चला मग.
ए आब्या, तू पण येतो का?
अरे नाही, या तुम्ही जाऊन, मी काय करू तिकडे? आणि तो पोलीस मला विचारेल ना तुझं काय करतोय इकडे, त्यापेक्षा तुम्हीच जाऊन या बरं.
चालते.
चला माझ्या गाडी या, आलो जाऊन.
हो या.
चला माझ्या गाडी.
मी पण जातो जरा.
काय टपरी खोल.
हो जातो बस.
काय चाललंय आपल्या बरोबर काहीच कळणार. नशीबच खराब आहे आपलं, त्यामुळे आपल्यासोबत असं होतं. काय दिवस आले राव आपल्यावर. दाद्या, ए दाद्या, अरे काय बोलतोय मी, ऐकतो ना तू? दाद्या, अरे लक्ष कुठे आहे तुझं? काय बोलतोय मी?
काय?
अरे आता पुढं काय करायचं?
काय नाही करायचं पुढं, बस.
आणि ते त्याचं असं आहे, ते जर माहित असतं त्याला आणलाच नसता संग.
त्या हरामखोराने तसं सांगितलं कुठं तिथं? नशीब साहेबांना आपलं खरं काय ते पटलं, नाही तर आपलं काय खरं नव्हतं आज.
हो ना, त्यामुळेच त्यांनी आपल्याला जाऊन दिलं. पण ते तेजाला तिथंच ठेवले.
हा मग ठेवणारच ना, बरोबर आहे त्यांचं, त्याची चूकच आहे तशी. माझं तर आहे ना, मला तर फार डोकं दुखायला लागलेली आता. चल जाऊ.
आता अजून काय करू आम्ही? एवढे प्रयत्न केले त्या स्वतःला शोधायला.
अरे नालाय का, पण आधीच विचार करून नीटनेटकं केलं असतं ना सगळं, तर आज वेळच आली नसते ना.
शेवटी गेलेच म्हणायचे पैसे, कशाचे भेटतात परत?
हा, मग काय.
अरे लाज वाटते का तुला जरा?
अरे कसे पैसे गोळा करून दिले होते तुला?
त्याला काय घेणं देणं आहे का त्याचं?
मग आम्ही पोलीस स्टेशनला पण जाऊन आलो.
काय म्हणले ते मग? मिळतील का पैसे परत?
ते साहेब उलट आम्हालाच ओरडले.
मग काय ते काय पूजा करतील का रे तुमची? नशीब तुमचं, तुम्हाला हात नाही टाकलं त्यांनी.
जाऊ दे आता, झालं गेलं ते, इथून पुढे नीट काम करा.
आता इथून पुढे राहणं जायचं, नीटनेटकी कामं करायची आणि त्याचबरोबर बाहेरचं पण काम शोधा आणि परत मागच्या सारखी जग नाही मारायची, कळलं ना?
हो.
आई,
काय रे बाळा, काय झालं?
माझं लय डोकं दुखतंय.
अरे देवा, कशामुळे रे?
काय माहिती.
कर लाड अजून त्याचे. तुझ्या लाडाने फार येडे झाले ते काय.
ओ गबसा, आधी त्याचं डोकं दुखतंय.
तुला काय जाते तोंडवर करून बोलायला? एवढे पैसे घालवले त्यांनी, तू बस लाड करीत त्याचा.
सारखा सारखा तो पैशाचा विषय काढायचा नाहीये.
नाही, आता ते सापडणार तर नाही हे माहिती आहे सगळ्यांना.
हो, पण प्रयत्न केले ना त्या मुलांनी, आता नाही सापडत तो मनुष्य, मग काय करणार?
आता ते पैसे गेले तर जमाई.
धर बाळा, तू झोप, मी चहा देते तुला करून.
हो.
चल.